आम्ही 48 जागा पूर्ण ताकदीने महाविकास आघाडी आणि इंडिया गठबंधन हे महाराष्ट्रात लढणार आहे आणि त्या कामाला आम्ही लागतो. समय बहुत सबसे बलवान कौन है? समय है. त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण वेळ बघूया, काही काही करायचं. सगळ्यात मोठी आणि महत्वाची इलेक्शन आहे, कारण का काश्मीर टू कन्या प्रत्येक ग्रामपंचायतीचं पण इलेक्शन महत्वाचंच असतं, पण काश्मीर टू कन्याकुमारी या देशाचे निर्णय घेण्यासाठी पार्लमेंटचं इलेक्शन असतं, पॉलिसी लेवल.
सुनावणी झाली, त्याच्यामध्ये साहेबांचा फोटो वापरण्यासंदर्भात आणि घड्याळ चिन्ह त्यांना बदलून द्यावे असा निर्णय म्हणजे सुनावणी करण्यात आली.
मला असं वाटतं कालची कोर्टाचा जो स्टँड आहे तो पूर्णपणे काल मांडण्यात आलेला आहे आणि दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाला आणि सातत्याने एक मॅटर आत्ता तर कोर्टात आहे आणि मंगळवारी त्याच्यातून पूर्ण क्लॅरिटी येईल. पण मी माननीय कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एक कन्फ्युजन समाजात आणि मतदारांच्या मनात, अनेक आमदारांच्या त्यांच्या ऑफिसेसमध्ये किंवा त्यांच्या जाहिरातींमुळे हे होत होतं आणि त्याच्यामुळे हा आदरणीय पवार साहेबांचा फोटो हा न वापरण्याची याचा एक निर्णय हा त्यांनी केलेला आहे. कारण का हे लोक जे आमदार आज आदरणीय पवार साहेबांचा फोटो वापरतात ते स्वतः एका वेगळ्या विचारामध्ये काम करू इच्छितात. तर जर ते एका वेगळ्या विचारासाठी आणि ते निर्णय आदरणीय पवार साहेबांना सोडून ते गेलेले आहेत असा त्यांचा निर्णय असताना खरंच मग त्यांनी पवार साहेबांचा फोटो वापरायचा का नाही, त्यामुळे हा तो निर्णय आलेला आहे. आणि त्यातून आणखीन एक गोष्ट आली, त्याच्यात माननीय सुप्रीम कोर्टांचे मी मनपूर्वक आभार मानते की कोर्टाने असं एक स्टेटमेंट केलं की इलेक्शन आलं की तुम्हाला आदरणीय पवार साहेब लागतात आणि इलेक्शन संपल्यानंतर त्याच पवार साहेबांना तुम्ही सोडता. हे मी म्हणत नाहीये, हे कोर्टात काल जे वर्तमानपत्रात आणि त्या ऑर्डरमध्ये आलेलं तेवढंच मी बोलते. त्याच्यामुळे मी माननीय सुप्रीम कोर्टाचे आभार मानते. मला असं वाटतं मंगळवारची आपण वाट बघूया, मॅटर सबज्युडिस आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर फार बोलणं संयुक्तिक राहणार नाही.
सीए कायदा बदलणार म्हणून विरोधकांकडून सांगितलं जातंय, परंतु काल झंझावाती सभा झाल्या मुख्यमंत्री अजित पवार यांच्या, त्यांनी असं सांगितलं की कुठल्याही घटनेमध्ये बदल केला जाणार नाही, जी घटना आहे अशीच राहणार आहे आणि त्याला सुस्थिती यावी म्हणून हा घेतलेला निर्णय.
मला एकाच गोष्टीची काळजी वाटते की संसद भवन या देशाचं सगळ्यात महत्त्वाचं लोकशाहीचं मंदिर आहे आणि असे कुठलेही मोठे निर्णय घेत असताना त्याच्यात संसदेत सविस्तर चर्चा झाली पाहिजे. आणि अगदीच लोकसभेचं इलेक्शन व्हायच्या आधी जेव्हा पहिल्या तर 3-4 महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत या देशात, सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी घटना की या देशामध्ये प्रत्येक इलेक्शन हे महत्त्वाचंच असतं, पण हे महत्त्वाचं इलेक्शन असताना काश्मीर टू कन्याकुमारी म्हणून लोकसभेचं इलेक्शन हे देशाचं इलेक्शन असतं आणि देशाच्या इलेक्शनचा अगदी 15 दिवसावर आल्यावर इलेक्शन कमिशनचा जो राजीनामा होतो हे अतिशय चिंताजनक बाब आहे. आणि त्याचबरोबर ज्या इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दल आम्ही सगळ्यांनीच पार्लमेंटमध्ये अनेक गंभीर प्रश्न केले होते आणि या इलेक्टोरल बॉन्ड्सच्या बद्दल आज काय परिस्थिती आहे, आज तुम्ही जर ती लिस्ट वाचली, धक्कादायक होती ती लिस्ट. म्हणजे जे मेजर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहेत अशा लोकांची नावं त्या लिस्टमध्ये आलेली आहेत. आणि गेमिंग म्हणजे काय, म्हणजे मला जर काय थोडं म्हणजे असा शब्द मी तर कधी वापरूही नाही, पण ज्याला गॅमलिंग, बरोबर आहे की नाही, म्हणजे गॅमलिंग हा काही फार चांगली गोष्ट नाही ज्या संस्कारात आपण सगळेच वाढलेलो आहोत. अशा कंपनी जी गॅमलिंग करते असा त्याच्यात ऑफिशियल करू पाहते, ज्या कंपनीवर ED आणि CBIच्या केसेस आहेत अशा कंपनीचं नाव त्याच्यात आहे असं कालच्या आणि आजच्या वर्तमानपत्रात आलेल्या बातमीवरून सांगते. त्याच्यामुळे जी गॅमलिंग करते कंपनी अशा कंपनीने इलेक्टोरल बॉन्ड्स घेतले, जी मेगा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट ज्या कंपन्या करतात ज्यांच्यावर ED CBIच्या रेड झालेल्या आहेत, ED CBIची रेड झाली त्याच्यानंतर इलेक्टोरल बॉन्ड्स घेतले, ह्याचा एक व्हाईट पेपर यायला नको. कारण का मी हे आरोप करत नाहीये, मी जे वर्तमानपत्र आणि टीव्हीवर ऐकते आणि वाचते त्याच्यातून मी हे आपल्याला सांगते. तर ह्याचं एक पारदर्शक ह्याचा व्हाईट पेपर यायला नको. मला असं वाटतं इलेक्टोरल बॉन्ड्सचा एक अतिशय पारदर्शक व्हाईट पेपर आला पाहिजे. कोणी घेतले इलेक्टोरल बॉन्ड्स, कुठल्या पक्षाला दिले, ह्याचा एक चार्ट झाला पाहिजे. आणि दूध का दूध और पाणी का पाणी. मी उगाच त्या भारतीय जनता पक्षासारखे खोटे नाटे आरोप कधीही केले नाही आणि कधी करणारही नाही. पण मला असं वाटतं माननीय सुप्रीम कोर्ट आणि या देश, ये देश जानना चाहता है की हे पैसे कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनी कुणाला दिले.
झाले त्याच्यामध्ये अजितदादांनी एक भाषणामध्ये मोठं विधान केलं की नानाच्या एका कार्यकर्त्याला मोकामधून मोकाच्या कारवाईमधून वाचवलं आणि एकदाच त्यांनी भाषणात उल्लेख देखील केला की एक वेळ माफ करा म्हणून हा भाषणात देखील उल्लेख करण्यात आला दादांच्या. कसं बघताय?
खरं तर धक्कादायक आहे, कारण कुणाबद्दल होतं, कुणाला मोका लागला, कशा करता मोका लागला, ह्याची आता उत्तरं आपल्याला विचारावी लागतील नाही का? किंवा मला असं वाटतं सगळ्यांनाच ती माहिती उत्सुकता असेल की हे नक्की काय प्रकरण आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
लोकसभेमध्ये जाऊन मोदी शहांवर टीका करण्यापेक्षा आपण मतदारसंघात किती निधी आणला याबाबत काल अजितदादांनी आपल्यावर टीकास्त्र केले.
एकतर मी वैयक्तिक माझा सगळा पार्लमेंटचा रेकॉर्ड काढून बघा, मी वैयक्तिक मोदी आणि शाह किंवा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही मंत्र्यावर कधीही वैयक्तिक टीका करत नाही. माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत, त्याच्यामुळे मी वैयक्तिक टीका कुणावर एकतर केलेलीच नाही. आणि पार्लमेंटमधलाच माझं एक पुस्तिका आहे का इथे एखादी कॉपी? हा, अरे कार्य अहवाल असेल ना आपला, माझा एक कार्य अहवाल आहे, तो ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे, सगळीकडे आहे. मी केलेल्या कामाचा एक कार्य अहवाल आहे, दाखवा. कार्य अहवाल, कार्य अहवाल, कार्य अहवाल, पुस्तक आहे एवढं जाड, माझ्या गाडीत असेल, माझ्या गाडीतून आणा. आणि माझा कार्य अहवाल हा तुमच्या मोबाईलवर पण, मी माझ्या वेबसाईटवर जर गेला तर माझ्या वेबसाईटमध्ये माझा कार्य अहवाल आहे, तोही करता येईल, किंवा माझ्या गाडीतही असेल कार्य अहवाल, तो मागवून घ्या. त्यामुळे कार्य अहवाल आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातले बहुसंख्य खासदार, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, आम्ही कधीच वैयक्तिक टीका, आमची लढाई भारतीय जनता पक्षाची वैयक्तिक नाहीच हे मी अनेक वेळा म्हणले. आणि माझी भाषणं ऑन रेकॉर्ड असतात, मी तर रोजच प्रेसशी बोलते. आणि माझी धोरणात्मक विरोध आहे का? हो तर जरूर आहे. मी का भारतीय जनता पक्षावर टीका करते? कांद्याची निर्यात बंद कोणी केली? तर ती भारतीय जनता पक्षाने केली. हो, माझी लढाई त्यांच्याबरोबर आहे. निर्यात बंदी आजपर्यंत कांद्याची कोणी केली होती का? तर ती केली. दुधाला भाव, हा दुधाला भाव, त्याच्यासाठी हा माझा कार्य अहवाल आहे, तो ऑनलाईन आहे, कुणालाही हवा असेल तर माझ्या वेबसाईटवरही मिळेल आणि पुस्तकंही आहेत, it's very easily accessible. आणि त्याचा अनालिसिस करून तुम्ही बघू शकता काय कामं झाली. त्यानंतर दुधाला भाव, कांद्याला भाव, सोयाबीनला भाव, ही धोरणं शेतकरी विरोधी नाही आहेत. आणि data speaks for itself. शिक्षणासाठी, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या सरकारने काय केलं, आरोग्य सेवेसाठी काय केलं, किती जागा रिक्त आहेत. आता इथे एवढी मुलं उभी आहेत, सगळी पोलीस भरतीवाली आहेत. आता पोलीस भरतीच्या मुलांना जर नोकऱ्या मिळणार नसतील तर त्यांच्यासाठी कोणी लढायला नको.
त्याचबरोबर आशा आणि अंगणवाडी आमच्या भगिनी आंदोलन पार गल्लीपासून मुंबईपर्यंत त्यांनी केलं, त्यांना न्याय मिळवून द्यायला नको. त्यामुळे पार्लमेंटमध्ये भाषणं करण्यासाठीच तर पार्लमेंट आहे ना. आणि मला आश्चर्य वाटतंय की ज्या व्यक्तींनी 30 वर्ष लोकशाहीमध्ये काम केलं त्यांना जर पार्लमेंटवर एवढा अविश्वास असेल, जिथेच मोदीजी नतमस्तक होऊन त्यांच्या कामाची सुरुवात केली, तर हे खरंच चिंताजनक आणि आश्चर्यजनक आहे.
काही फोन आपल्या शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केलाय, म्हणजे घड्याळाचं आपलं तुतारीचं चिन्ह देखील त्यांनी हातामध्ये घेतलं.
प्रवेश नाही केला. ते भेटायला आले होते मात्र प्रवेश नाही केलेला.
जयंत पाटलांनी तर काल आपण सगळं आपण प्रेस पाहिलेलीच आहे.
नाही, प्रेस नाही मी पाहिली, मी रात्री उशीर आले बातम्या पाहिल्यावर.
तर काल बारामतीमध्ये अजितदादांनी सामान्य त्यांना विचारल्यानंतर ते म्हणले की ते आमच्या गटाचे आमदार आहेत, तर त्यांनी दुसऱ्या पक्षात जाऊन विरोधाची भूमिका घेतली तर पक्ष त्याच्यावर अपतर्फी कारवाई करेल असं त्यांनी बोललं.
बघूया ना काय होतं.
पण हे करणार आहेत का प्रवेश? तुमच्याशी काहीतरी बोलणं झालं असेल. अर्थात तुम्ही इथं नव्हता, काल मतदारसंघात होता इंदापूरमध्ये.
माझं मी काल इंदापूरमध्ये होते रात्री 12 वाजेपर्यंत.
थोडेफार तरी माहिती असेल की तुम्हाला की नेमकं ते कधी प्रवेश करणार आहेत, काय करणार आहेत.
नाही, मी खरं सांगू,
आणि वसंत मोरेंच्या बाबतीत देखील हा प्रश्न विचारला जातोय, वसंत मोरे देखील प्रवेश करणार आहेत का?
नाही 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 वसंत मोरे हे पुण्याचे मोठे नेते आहेत. ते जर महाविकास आघाडीत आले तर अर्थातच त्यांचं महाविकास आघाडीमध्ये स्वागतच होईल. आणि मी परवाही भोरला हे बोलले की आम्ही आता तुम्ही किती आम्ही ह्याच्यात नाही, आम्ही 48 जागा पूर्ण ताकदीने महाविकास आघाडी आणि इंडिया गठबंधन हे महाराष्ट्रात लढणार आहे आणि त्या कामाला आम्ही लागलेलो आहोत. आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते म्हणजे जे आजही महाविकास आघाडीचे मुंबईला मीटिंग आहे हे मी तुमच्याच चॅनलवर सकाळी 7 वाजता पाहिलं. त्याच्यामुळे आम्ही जे अमोलदादा असेल, मी असेल, आम्ही जे जे कॅन्डिडेट जिथे जिथे महाराष्ट्रात 48 जागावर आम्ही लढणार आहोत तिथे आम्ही सगळे आमच्या आमच्या जबाबदाऱ्या आणि कामांमध्ये व्यस्त आहोत. बाकीचं जे काही मोठं म्हणजे सभा कधी होणार, काय होणार, हे सगळ्याचं काम आणि निर्णय प्रक्रिया ही आमचे सगळे सिनियर नेते घेतात.
जसं निवडणूक जवळ येईल तस तसं तुमच्या विचाराची जी लोक तिकडे गेलेली आहेत विचार सोबत, ते पुन्हा परत तुमच्याकडे येऊ शकतात असं वाटतंय का? त्यातले काही येतील असं वाटतंय किंवा जे येतील त्यांना काय सांगाल? कारण अजितदादा काल असं देखील म्हणाले की आधी म्हणत होते आम्ही आता घेणार नाही, परंतु 6 महिने उलटून गेले तरी आता लोक यायला लागले तर ते घेत आहेत असं.
समय बहुत सबसे बलवान कौन है? समय है. त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण वेळ बघूया, घाई काही करायची गरज नाहीये. त्यामुळे टप्प्याटप्प्याने पुढे काय काय कसं कसं होतंय हे बघूया, कारण ही लोकसभा आहे आणि मला असं वाटतं की ह्याच्यात फक्त गॉसिप न करता ही देशाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची इलेक्शन आहे. कारण का काश्मीर टू कन्या प्रत्येक ग्रामपंचायतीचं पण इलेक्शन महत्त्वाचंच असतं, पण काश्मीर टू कन्याकुमारी या देशाचे निर्णय घेण्यासाठी पार्लमेंटचं इलेक्शन असतं. पॉलिसी लेवल 70,000 करोड रुपयाची सरसकट कर्जमाफी कुठे झाली तर ती पार्लमेंटच्या बिल्डिंगमध्ये, त्या बिल्डिंगमधून तो पॉलिसीचा निर्णय झाला. या राज्यामध्ये सगळ्यात मोठे रस्ते जे गडकरी साहेबांनी त्यांच्या माध्यमातून केले, हे सगळे आपण बघता जी डेव्हलपमेंट, याचे निर्णय कुठे होतात तर ते त्या सगळ्यात मोठ्या मंदिरात, संसद भवनमध्ये होतात. त्याच्यामुळे ह्या देशाची पॉलिसी मेकिंग, जल जीवन मिशन हा कार्यक्रम कुठून सुरू झाला तर तो संसद भवनच्या चर्चेतून झालेला आहे. त्याच्यामुळे हे मोठं इलेक्शन आहे ज्याच्या देशावर इम्पॅक्ट करणाऱ्या जे निर्णय असतात त्याची चर्चा ही त्या वास्तूमध्ये, त्या लोकशाहीच्या मंदिरात होते. त्याच्यामुळे इलेक्शन अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं, आज मला विचाराल तर दोनच गोष्टी महत्त्वाच्या, इलेक्शन प्रक्रिया ही पारदर्शकपणे व्हावी, इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये भ्रष्टाचार झाला का नाही याचं पारदर्शकपणे सत्य या भारताच्या समोर आलं पाहिजे की नक्की इलेक्टोरल बॉन्ड्सचं काय झालं, कुणाचे पैसे आहेत, कुणाला दिलेत, कोणी दिलेत. आणि हे माननीय सुप्रीम कोर्टाने विचारले की क्विट प्रो को हा शब्द माझा नाही, माननीय सुप्रीम कोर्टाचा आहे. क्विट प्रो को म्हणजे काय, मी तुम्हाला एक कॉन्ट्रॅक्ट दिलं तर त्याचा निधी तुम्ही मला दिला, असा त्याचा अर्थ.